आज आपल्यासोबत संत तेरेजा चर्च हरेगाव येथील प्रमुख धर्म धर्मगुरू रेव्हरंड फादर डॉमिनिक रोझारियो ही आहेत. त्यांच्याकडून आपण मतमाऊली यात यात्रेसंदर्भात काही माहिती जाणून घेऊया. दिव्यकृपा यूट्यूब चॅनल परिवारामध्ये आपले मनापासून सहर्ष स्वागत आहे. हरेगाव मतमाऊली भक्तिस्थान हे संपूर्ण महाराष्ट्रात सर्व जाती धर्माचे श्रद्धास्थान म्हणून गणले गेलेले आहे. तर या दोन हजार चोवीस सालामधील यात्रेचे नियोजन आपण कसे केलेले आहे हे कृपया आमच्या प्रेक्षकास आणि महाराष्ट्रातील असंख्य भाविकास याबाबत काय माहिती द्याल?
सर्वांना जय ख्रिस्त. संत तेरेजा चर्च हरेगाव मतमाऊली भक्तिस्थान मतमाऊलीच्या सन्मानार्थ यात्रा तयारीनिमित्त नऊ शनिवार नोवेनाचा प्रारंभ आम्ही सहा जुलै दोन हजार चोवीस पासून केलेला आहे आणि कालच शेवटचा म्हणजे नववा शनिवार मतमाऊलीच्या सन्मानार्थ संपन्न झालेला आहे, जे एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी हा नववा शनिवार संपन्न झालेला आहे. चार सप्टेंबर दोन हजार चोवीस सायंकाळी ठीक चार वाजता मतमाऊलीच्या सन्मानार्थ भव्य मिरवणूक असेल आणि तदनंतर झेंडावंदनाचा कार्यक्रम, उद्घाटन सोहळा आणि सन्माननीय महागुरुस्वामी राईट रेव्हरंड बिशप लुड्स डॅनियल सेवानिवृत्त महागुरुस्वामी नाशिक धर्मप्रांत यांच्यातर्फे महायज्ञ बली असेल. पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून नऊ दिवसाच्या नोवेनाला प्रारंभ होत आहे आणि यासाठी महागुरुस्वामी त्याचबरोबर विविध धर्मगुरू येऊन विविध विषयावर आपले बोधपर प्रवचन देणार आहेत. आणि ह्या शुभ प्रसंगी श्रीरामपूर तालुका, त्याचबरोबर राहाता तालुका, किंबहुना औरंगाबाद, पुणे, नाशिक आणि महा महाराष्ट्र या ठिकाणी बरेचसे भाविक पदयात्रेने येणार आहेत आणि याचा उच्चांक चौदा सप्टेंबर आणि पंधरा सप्टेंबर रोजी यात्रा महोत्सवाद्वारे होणार आहे.
चौदा सप्टेंबरला सकाळी ठीक सात वाजता सर्व स्वयंसेवकांसाठी पवित्र मिस्सा बलिदान साजरं केलं जाईल आणि ठीक साडेआठ वाजता त्यानंतर जपमाळेची भक्ती, नोव्हेना आणि विधिवत मुकुट चढवणे हा विधी संपन्न होईल. सकाळी दहा वाजता पवित्र मिस्सा बलिदानाला सुरुवात होईल आणि जवळजवळ पाच मिस्सा भव्य मंडपामध्ये साजरे होतील आणि यासाठी देखील विविध धर्मग्रामातून विविध धर्मगुरूद्वारे प्रवचन आणि पवित्र मिस्सा बलिदान साजरे केले जातील. याचा उच्चांक सायंकाळी साडेचारच्या पवित्र मिस्साने होईल. नाशिक कॅथलिक धर्मप्रांताचे महागुरुस्वामी Right Reverend Doctor Bishop Bartholomew Barreto हे पवित्र मिस्सा बलिदान साजरे करतील आणि त्यांचं प्रमुख प्रवचन देखील त्या ठिकाणी साजरं होईल. रात्री सात वाजता आरोग्यदानाची प्रार्थना असेल आणि याचं नियोजन रेव्हरंड फादर नेल्सन परेरा व सहकारी गुलेवाडी धर्मग्रामाच्या वतीने होईल. रात्री नऊ वाजता भजन संध्या असेल आणि धर्मग्रामातील भजनी मंडळ यामध्ये सहभाग घेतील. रात्री बारा वाजता पवित्र मिस्सा बलिदान रेव्हरंड फादर मुक्तीप्रसाद अशोकनगर धर्मग्राम हे करतील. रविवारी सकाळी पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पहाटे पाच वाजता पवित्र मिस्सा बलिदान साजरं केलं जाईल आणि स्थानिक धर्मगुरू हे पवित्र मिस्सा बलिदान साजरे करतील. सकाळी साडेसात वाजता पवित्र मिस्सा बलिदान प्रमुख याजक व प्रवचनकार पेपल सेमिनरी येथील रेक्टर रेव्हरंड फादर भाऊसाहेब संसारे हे साजरे करतील. ख्रिस्ताठाई माझ्या प्रिय बंधू आणि भगिनींनो, भाविकांनो, आपण सर्वांनी या सोहळ्यामध्ये सहभागी होऊन अगदी चार सप्टेंबरपासून ते शेवटच्या दिवसापर्यंत म्हणजे पंधरा सप्टेंबरपर्यंत हरेगाव मतमाऊली दर्शनासाठी यावं आणि मतमाऊलीच्या मध्यस्थीने परमेश्वराचा विपुल आशीर्वाद वैयक्तिकरित्या आणि आपल्या कुटुंबामध्ये देखील घ्यावा ही नम्र विनंती. त्याचबरोबर धर्मग्रामातील तीर्थक्षेत्र असल्यामुळे सर्व भाविकांच्या सोयीसाठी आम्ही बहुउद्देशीय सभागृह योजलेला आहे आणि ह्या बहुउद्देशीय सभागृहासाठी आपली आर्थिक मदत आम्हाला फार महत्त्वाची आहे. तर आपण प्रत्येकाने खारीचा वाटा उचलावा आणि या कामी आम्हा प्रत्येकांना आम्हाला सहकार्य करावं आणि त्यामध्ये बहुउद्देशीय सभागृह असेल, टॉयलेट आणि बाथरूम याची उपलब्धता केली जाईल. परंतु आपल्या सर्वांच्या सहकार्यानेच हे सर्व काही शक्य होईल असं मी आपल्याला आवर्जून सांगू इच्छितो. आपण सर्वांनी या कामी सहकार्य करावं. आतापर्यंत आपण विविध कार्यासाठी सहकार्य केलेलं आहे आणि मतमाऊलीच्या मध्यस्थीने परमेश्वराचा आशीर्वाद मिळाला आहे. आपण कबूल केलेले नवस आणि आपल्या मागण्या मतमाऊलीच्या मध्यस्थीने पूर्ण व्हाव्यात आणि आगामी यात्रेमध्ये मतमाऊलीच्या मध्यस्थीने परमेश्वराचा विपुल आशीर्वाद आपल्यावर असावा असे मी आपणा सर्वांना ग्वाही देतो, आपल्यासाठी प्रार्थना करतो आणि आपल्या सर्वांसाठी मतमाऊलीच्या मध्यस्थीने परमेश्वराकडे आशीर्वादाची मागणी करतो. आमेन.
यात्रा अगदी जवळ आली आहे, परंतु एवढ्या कामाच्या व्यापातून फादरांनी वेळात वेळ काढून आपल्या दिव्यकृपा यूट्यूब चॅनलला छोट्याशा मुलाखतीद्वारे भरपूर अशी माहिती दिलेली आहे. म्हणून त्यांचे मी राजेंद्र मगर, दिव्यकृपा यूट्यूब चॅनल संचालक, मनापासून आभार मानतो. प्रिय मित्रांनो, त्यांचा जो संकल्प आहे भक्तिस्थानामध्ये उत्कर्ष करण्याचा, त्यासाठी त्यांनी जे आवाहन केलेले आहे, पैशाच्या मदतीचे जे आवाहन केलेलं आहे, त्यास आपण भरभरून प्रतिसाद द्यावा. त्यांचा फोन नंबर आणि बँक खाते क्रमांक स्क्रीनवर दिलेला आहे, तरी आपण प्रत्यक्ष भेटून अथवा ऑनलाईनद्वारे मदत पाठवू शकता. धन्यवाद फादर.
धन्यवाद राजेंद्र, मला ही संधी दिल्याबद्दल.
आमच्या आमच्या करवी यात्रेसाठी खूप खूप शुभेच्छा आणि ही यात्रा निर्विघ्नपणे यशस्वीरित्या पार पाडावी म्हणून मतमाऊली चरणी प्रार्थना. धन्यवाद फादर, पुन्हा एकदा जय ख्रिस्त.
धन्यवाद आणि सर्वांना पुन्हा एकदा सप्रेम जय.